नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जी शांतता आहे ती वादळापूर्वीची शांतता आहे. बरं, सत्तेच्या खुर्चीवर असलेल्या दोन मोठ्या बंडखोर नेत्यांची, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची सध्याची स्थिती ही स्थिर नसून अनिश्चिततेच्या उंबरठ्यावर उभी आहे. सत्ता मिळवण्यासाठी घेतलेला निर्णयाचे परिणाम आता त्यांच्या राजकीय अस्तित्वावर उठू शकतात, त्यांच्या राजकीय भविष्य धोक्यात येऊ शकतं. आणि जर कोर्टाने राष्ट्रवादी शरद पवारांना आणि शिवसेना ठाकरेंना परत केली तर शिंदे आणि अजितदादा यांना वेगळा पक्ष काढावा लागेल किंवा भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल. नेमकं काय सुरू आहे या अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारण आणि काय आहे भाजपचा डाव, कशा प्रकारे भाजप शिंदे आणि अजित पवार यांना गिळंकृत करायची प्लॅनिंग करते, चला तर त्यावर एक नजर टाकूया. अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांनीही आपापल्या पक्षात बंडखोरी केली. शिंदे यांनी शिवसेनेला थेट धक्का दिला तर अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला. सुरुवातीला हे निर्णय सत्ता मिळवण्यासाठी प्रभावी वाटले, पण आज परिस्थिती वेगळी आहे. भाजप या दोघांनाही आता स्वतंत्र अस्तित्वासह स्वीकारण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीये. त्यांच्या गटाला थेट विलीन करून टाकण्याचा प्लॅन भाजपकडून आखला जातोय, अशी राजकीय कोर्टात चर्चा आहे. भाजपला एकहाती वर्चस्व हवंय आणि हे त्यांचं स्वप्न आहे. स्थानिक पक्ष त्यांना नको आहेत, लहान पक्ष त्यांना नको आहेत. शिंदे गटाला धनुष्यबाण आणि अजित पवार गटाला घड्याळ मिळालं असलं तरी तो फक्त तात्पुरता निकाल आहे. खरा निकाल येणार आहे तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा. न्यायालयाच्या अंतिम निर्णयातून कोणता गट खरी शिवसेना आणि कोणती खरी राष्ट्रवादी हे ठरणार आहे आणि तोच क्षण ठरवेल या दोघांचं राजकीय भवितव्य. शिंदे आणि अजितदादा आता अशा रेषेवर पोहोचल्याचे जिथे मागे फिरणे शक्य नाही. भाजपकडून मिळालेली सत्ता ही तात्पुरती आहे आणि पक्षातील समांतर नेत्यांच्या हालचाली पाहता भाजप त्यांना गिरंगुट करण्याच्या तयारीत आहे, अशीही चर्चा आहे. भाजपचा अजेंडाच मुळात तो आहे की मित्रपक्षांना संपवायचं आणि हळूहळू स्वयंभू बनत जायचं. शिंदे आणि अजित पवार गटात असलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये भाजपनं आधीच आपले पर्यायी उमेदवार तयार करायला सुरुवात केली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर गटातील मजबूत स्थानिक नेते भाजपमध्ये घेतले. ही तर रणनीती भाजपच्या पुढच्या मोहिमेचं गुप्तशस्त्र आहे. शिंदेंच्या ठाण्यात गणेश नाईक, कल्याणमध्ये रवींद्र चव्हाण असे नेते सगळीकडे कामाला लावले गेले आहेत. जिथं जिथं अजित पवार आणि शिंदेंची सत्ता आहे तिथं तिथं भाजप दबा धरून बसले आणि योग्य वेळी झडप घालायची तयारी करते. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी तर थेट सांगितलं की घड्याळ हे चिन्ह शरद पवारांकडे परत येईल आणि शिवसेना हे नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरेंकडे परत जाईल. हा निव्वळ राजकीय अंदाज आहे का भाजप आणि न्यायालयाच्या हालचालींचा आतला संकेत? त्यांनी याच वक्तव्यात अजित पवार आणि शिंदेंना भाजपात विलीन होण्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही असंही स्पष्टपणे म्हटलंय.
महाराष्ट्रात येणाऱ्या नव्या भूकंपाची ही चाहूल आहे. भाजपाचा खरा प्लॅन म्हणजे सर्व गट विलीन करून एक पक्ष, एक निर्णय आणि एक नेता या फॉर्म्युल्यावर पुढे जाणं. आणि त्यामुळे शिंदे आणि अजितदादा यांची स्वतंत्र ओळख आता त्यांच्या पक्षात राहणार नाही हे स्पष्ट आहे. ते दिसू लागले हळूहळू शिंदेंना, अजितदादांना संपवलं जाईल, नाहीतर विलीन होण्यासाठी मजबूर केलं जाईल, अशी ही परिस्थिती आहे. राजकीय गोटात सुरू आहे आणि बरेच राजकीय जाणकार देखील असं म्हणतात. प्रवीण दरेकर यांनी रोहित पवारांना बच्चा म्हणत त्यांच्या विधानांची खिल्ली उडवली, तरी भाजपमध्ये आतल्या हालचाली हे स्पष्टपणे वेगळं चित्र दाखवतात. कोणी बोलत नाही, पण प्रत्येक कृती स्पष्टपणे संदेश देऊन जाते आणि त्या कृती शिंदे आणि दादांना बाजूला करण्याच्या दिशेने जात आहेत असं राजकीय जाणकार म्हणत आहेत. दादा आणि शिंदे आज लढत आहेत, अस्तित्व टिकवणं आहेत, पण जर त्यांच्या हालचाली, सत्ता, चिन्ह आणि ओळख जर गेली तर या लढाईला फारसा अर्थ उरणार नाही. जर कोर्टाचा निकाल त्यांच्या विरोधात गेला तर आता एकच पर्याय उरतो, भाजप पक्षात विलीन होणं किंवा वेगळा स्वतःचा दुसरा पक्ष काढणं आणि मग पुन्हा निवडणुकीत उतरावं लागेल, तेही चिन्ह, कार्यकर्ता आणि ब्रँड याशिवाय. नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह घेऊन अशा वेळी नवीन संघर्ष करण्याची ताकद त्यांच्या गटात किती आहे यावरच त्यांचं पुढील पुढील राजकारण अवलंबून असणार आहे. आज राज्य शांत आहे, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा फक्त एक खटल्याचा शेवट नसणार आहे, तो महाराष्ट्रातील सत्तेच्या गणतीचा विस्फोट असणार आहे. शिंदे आणि दादा पुढे काय करणार? भाजप त्यांना सामावून घेणार की संपवणार? आणि या भूकंपात जनतेचं मत कोणत्या बाजूने झुकणार? तुमच्या मते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा पुढचा मार्ग कोणता असेल? ते भाजपात विलीन होतील का, की नव्या संघर्षासाठी सज्ज होतील? नवीन पक्ष काढून नवीन चिन्हासह मैदानात उतरतील? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका.